नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, वर्षभर आपणास उत्पादन देणारे पीक म्हणजे काकडी. तर यामध्ये काकडी लागवडविषयक आपण थोडक्यात महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, काकडी या पिकाची योग्य नियोजन करून जर उत्पादन घेतले तर शेतकऱ्यांच्या आर्थिक प्रगतीत सुधारणा होते आणि तसेच महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यात पाचोरा, जामनेर, येवला, पारोळा व नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात काकडीचे अधिक प्रमाणामध्ये उत्पादन घेतले जाते आणि काकडीला उन्हाळ्यामध्ये जास्त मागणी असते. जर शेतकऱ्यांनी उन्हाळ्यात योग्य नियोजन करून चांगले उत्पादन घेतले तर शेतकऱ्यांना चांगल्या आर्थिक फायदा होऊ शकतो. मित्रांनो, काकडी पिकाची लागवड वर्षाच्या जून किंवा जुलै आणि जानेवारी किंवा फेब्रुवारी म्हणजे हल्ली चालू असलेल्या या महिन्यामध्येही करण्यात येते आणि महत्त्वाची सुद्धा ठरते या महिन्यामध्ये काकडी लागवड. चांगली मशागत करून योग्य प्रमाणात शेणखताचा पुरवठा करावा आणि जर मातीचे परीक्षण केले असल्यास अतिउत्तमच. यामध्ये नत्र, स्फुरद, पालश या रासायनिक खतांचा पुरवठा योग्य प्रमाणात करावा. त्यामध्ये नत्राचा पुरवठा एकाच वेळी करू नये, तो दोन टप्प्यामध्ये विभागून करावा. रासायनिक खतांचा पुरवठा खुरपणी झाल्यानंतर साधारण तीन आठवड्यांनी पहिला डोस व सहा हप्त्यानंतर दुसरा डोस द्यावा. काकडी पिकाच्या लागवडीसाठी मध्यम किंवा रेताड जमीन जास्त प्रमाणात उपयोगी आहे. काकडी पिकाच्या उत्पादनात हवामान या घटकाचा फार प्रमाणात प्रभाव पडतो. साधारणपणे काकडी पिकास उष्ण हवामान लाभदायक असते. काकडीच्या लागवडीच्या वेळेला अकरा अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान नसावे व काकडीच्या वाढीसाठी अठरा ते चोवीस अंश सेल्सिअस तापमान हे योग्य ठरते. शेतकरी मित्रांनो, काकडीचे नियोजनबद्ध पद्धतीने लागवड केल्यास आपणास नक्कीच भरघोस उत्पादन मिळू शकते. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण इतरत्र माहिती पाहणार आहोत. धन्यवाद.